भगवत कृपा जागृत आहे. आपण सगळे मिळून भगवंताला आणि बाबाला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. सर्वांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक टिमकी नागपूर शाखा उमरेड हिवराहिवरी अंतर्गत व बाबाच्या आदेशाप्रमाणे आज नववे हवन राजूभाऊ मुंडरे यांच्या निवासस्थानी सुरुवात झालेली होती आणि संपन्न झाले हवन आणि त्यानिमित्त स्वागत गीताला सुरुवात होत आहे. या स्वागत गीतामध्ये सृष्टीचे विधाता, बुद्धीचे दाता, जगाचे पालन करता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच गोरगरीब दुष्ट दुःखी कष्टी मानवाला जागृत करणारे व अंधश्रद्धेतून मुक्त करणारे मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या चर्चा बैठकीत उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच आपली सर्वांची लाडकी वाराणसी आहे, बाबांना वेळोवेळी सहकार्य करणारी व उन्हा पावसात सुखादुःखात साथ देणारी अशी लाडकी मातोश्री वाराणसी आहे टुबरीकर या सुद्धा या चर्चा बैठकीत उपस्थित आहे. आईंना माझा प्रणाम. सर्व मंच सेवक सेविका बालसेवक सगळ्यांना माझा नमस्कार. भाव फुलांनी उजळण करिता, भाव फुलांनी उजळण करिता घट होईल सारिता मान्यवर स्वीकारा स्वागता, मान्यवर स्वीकारा स्वागता. मंगल दिन हा मार्ग उजळला, हर्षाचा हा मार्ग उगवला. मंगल दिन हा मार्ग उजळला, हर्षाचा हा मार्ग उगवला. दहा दिशानी सुंदर दर्शना, दहा दिशानी सुंदर दर्शना, सुख समयी राजसा मान्यवर स्वीकारा स्वागता, मान्यवर स्वीकारा स्वागता. भाव फुलांनी उजळण करिता, भाव फुलांनी उजळण करिता घट होईल सारिता मान्यवर स्वीकारा स्वागता, मान्यवर स्वीकारा स्वागता. बाबा तुमच्या मंगल चरणी मन भावाने हात जोडूनी बाबा तुमच्या मंगल चरणी भावाने हात जोडूनी भाव फुलांची फुले ठेवूनी भाव फुलांची फुले ठेवूनी करूया स्वागता मान्यवर स्वीकारा स्वागता मान्यवर स्वीकारा स्वागता. भाव फुलांनी उजळण करिता भाव फुलांनी उजळण करिता घट होईल सारिता मान्यवर स्वीकारा स्वागता मान्यवर स्वीकारा स्वागता. अपार आम्ही बालक तुमचे नवविध तुम्हा प्रेम भरारे. अपार आम्ही बालक तुमचे नवविध तुम्हा प्रेम भरारे. आशीर्वाद हा सदैव लाभो आशीर्वाद हा सदैव लाभो. अन्न नको राईला मान्यवर स्वीकारा स्वागता मान्यवर स्वीकारा स्वागता. भाव फुलांनी उजळण करिता भाव फुलांनी उजळण करिता घट होईल सारिता मान्यवर स्वीकारा स्वागता मान्यवर स्वीकारा स्वागता मान्यवर स्वीकारा स्वागता. सगळ्यांना माझा नमस्कार.